सर, काय सांगाल, रायगड जिल्ह्यामधली जी पावसाळी पर्यटन स्थळं आहेत ती स्थळं आता गजबजलेली आहेत, पण मात्र आपण अपघातग्रस्तांच्या टीममधून अनेक वर्ष काम करता, काय सांगाल, जे अपघात होतात ते रोखण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे? तुमच्यावर आता सध्या पावसाळ्यात जबाबदारी काय? नुकतंच आता अनेक पर्यटक बुडून मरणाच्या घटना घडलेल्या आहेत, काय सांगाल?
रायगड जिल्हा खऱ्या अर्थाने निसर्गरम्य असा जिल्हा आहे असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी बरीच अशी पर्यटन स्थळं आहेत जी पावसाळ्यामुळे ओसंडून वाहत असतात. आता आपली ही बाईट सुरू असताना एक लोणावळ्यामध्ये घटना घडलेली आहे. एकाच अन्सारी कुटुंबातले 5 जण बुडालेले आहेत आणि त्यांच्यातल्या 2 शव भेटलेले आहेत. 3 जणांचा शोध सुरू आहे. आता आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. पण या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना माझी एक विनंती आहे, या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती, स्थानिकांचा सहभाग आणि या ठिकाणच्या ज्या ज्या पूर्वी ज्या घटना घडलेल्या आहेत त्यांचा किंबहुना थोडासा अभ्यास करणं गरजेचं आहे. आपण एखाद्या ट्रेकिंगला जातो किंवा एखाद्या आउटिंगला जातो त्यावेळी त्या ठिकाणी जाण्यापूर्वी त्या ठिकाणचा, त्या परिसराचा, त्या ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास केला पाहिजे. आमच्यासारख्या ज्या टीम्स आहेत, म्हणजे ज्या रेस्क्यू टीम्स आहेत त्यांचे काही नंबर त्यांना आवश्यक असतात, ते नंबर त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी स्थानिकांची भूमिका महत्त्वाची आहे. स्थानिकांना या ठिकाणची नेमकी भौगोलिक स्थिती माहीत असते. ज्या ठिकाणी जायचं नाही किंवा ज्या ठिकाणी एखादा दुर्दैवी प्रसंग ओढावू शकतो त्या ठिकाणी ते जर सांगत असतील त्या ठिकाणी न जाणं सगळ्यात उत्तम असतं. परंतु नेमकं तेच करतात, बाहेरचे पर्यटक स्थानिकांना जुमानत नाहीत, त्या ठिकाणी जातात आणि दुर्दैवी घटना घडतात. आणि त्या घटनामुळे आता 8 दिवसापूर्वी एक घटना घडलेली आहे. एका कॉलेजचे विद्यार्थी त्या ठिकाणी आले होते आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यामध्ये ते एन्जॉय करत असताना म्हणजे NCCची मुलं होती, एन्जॉय करत असताना त्याच्यातले 4 जण बुडालेले आहेत. तसे बुडाले 10 ते 12 जण होते, परंतु सर्वांना रेस्क्यू केलं गेलं. त्यातले 4 जण बुडाले. दुर्दैवानं 4 जणांपैकी 3 जणांचा शोध घेतल्यानंतर आम्हाला जो चौथा मुलगा आहे त्या मुलाची माहिती घेतली असताना ते सांगत होते की आमचा तो मुलगा हॉस्पिटलला गेलेला आहे, तो आहे सुखरूप आहे वगैरे अशी माहिती त्या ठिकाणी आम्हाला मिळत होती. एक सांगायचं, जो ऑर्गनायझर आहे, टीम ऑर्गनायझर असतो, त्याला पूर्ण त्या परिसराची माहिती आणि त्या संबंधित लोकांची आलेल्या माहिती असणे गरजेचे आहे, परंतु तीच माहिती नसते. आणि दुर्दैवाने त्या दिवशी त्या मुलाची माहितीच नव्हती आणि तो मुलगा त्या ठिकाणी बुडाला. आणि त्या नंतर आम्ही जबरदस्तीने आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला आम्हाला तो मुलगा सापडलेला आहे. या ठिकाणी जे धरणं आहेत किंवा जे धबधबे आहेत, या धबधब्याच्या ठिकाणी विशेष करून एखादी घटना घडली तर बाजूच्या माणसाला घटना माहीत नसते, इतकी गजबजलेली ठिकाणं आहेत. आणि अशा वेळेला आजूबाजूच्या म्हणजे परिसराची माहिती घेऊनच या ठिकाणी येणं गरजेचं आहे.